नमस्कार, मी प्रमोद. अलीकड समाजामध्ये महिला आणि तरुण मुलीवर सार्वजनिक ठिकाणी त्यांची छेडछाड मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आत्ताचे ताजे दोन घटना ताज्या आहेत. एक तर पुण्यामधल्या स्वारगेटमध्ये एक 26 वर्षाची तरुणी पहाटे 5:30-6च्या दरम्यान तिला एक कंडक्टरच्या ड्रेसमध्ये एक गाड्या नावाचा एक विचित्र कार्यकर्ता म्हणा, कुठल्या पक्षाचा असेल नसेल किंवा युवक, ताई म्हणतो मी कंडक्टर आहे, आणि तो तिला एका शिवशाही बंद पडलेल्या बसमध्ये घेऊन जातो. ती बिचारी तिच्यावर विश्वास ठेवते आणि नंतर तिच्यावर बलात्कार वगैरे होतो. आता खूप मोठी चर्चा चालू आहे. दुसरी अशीच घटना जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगरमध्ये झाली. तिथं केंद्रीय मंत्री खडसे मॅडमची मुलगी एका यात्रेमध्ये मुलींबरोबर मैत्रिणीबरोबर गेली. तिथे बी राजकीय पक्षाच्या काही लोकांनी तिची छाटछाट केली. अरे काय चाललं हे? सर्वसामान्य लोकांच्या मुलीचं काय होणार? सर्वसामान्य महिलांचं काय होणार? मंत्र्याच्या मुली जर सुरक्षित नाहीत तर सरकारला काय चाटायचे? गृहमंत्री झोपा काढतात काय? मुख्यमंत्री काय चाललंय? गुन्हेगाराला कधी शिक्षा होणार? कारण हा आमचा पक्ष आहे, तो आमचा पक्ष आहे, आमचा कार्यकर्ता आहे. आणि पोलिसांचं तर मनोधैर्य पूर्णपणे खचलेलं आहे. आणि त्याच्या पाठीमागे एकमेव कारण म्हणजे राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हस्तक्षेप. बेकायदेशीर करा, नाहीतर तुम्हाला आम्ही गडचिरोली किंवा चंद्रपूर दाखवू. आणि ते बोलतात तसं करतात. आणि ह्याच्यामुळं पोलीस कर्मचारी म्हणा किंवा अधिकारी कारवाई करायला पुढे येत नाहीत. त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार केली, सांगितले, ते सुद्धा गप्प बसतात. म्हणजेच आज राज्य हे कायद्याचं नसून हुकुमशाहीचं सुरू झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी मला दोन तीन गोष्टी सरकारला सांगायच्या आहेत. एक तर कुठलीही महिला किंवा मुलगी, वयात आलेली मुलगी, ती जर संकटात असेल, तिला समजा गुंड लोक किंवा इतर लोक तिला घेऊन जात असतील दमदाटी करून, कोणाची धमकी देऊन किंवा ब्लॅकमेल करून, तर अशा महिलांनी किंवा मुलीने अशा पद्धतीचे फक्त अंगठ्याजवळचं बोट उभं करायचं. उभं करायला कुठले उजवा असू द्या किंवा डाव्या असू द्या, समजा उजव्या बाजूला गुंड चालत तिला घेऊन, तर तिने पाठीमागं हात करून किंवा एका बाजूला हात करून, तो हात कसा का असाना, फक्त डाव्या बाजूचं बोट म्हणजे अंगठ्याजवळचं बोट उजव्या का डाव्या फक्त उभं करायचं. आणि हा संदेश पाहणाऱ्या जनतेला असं वाटलं पाहिजे की ज्या अर्थी ही महिला किंवा मुलगी बोट उभा करते, सरळ करते, म्हणजे ती संकटात 100% आहे, ही एक संदेश गेला पाहिजे. आणि ताबडतोब जनतेने, नागरिकांनी त्याचा फोटो काढला पाहिजे, व्हिडिओ केला पाहिजे. फोटो काढताना गुगल मॅपचा वापर केला पाहिजे, म्हणजे ठिकाण, तारीख, वेळ सगळे येतं आहे. आणि हा काढलेला फोटो किंवा व्हिडिओ केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने एक फोटो ग्रुपचा एक नंबर जाहीर केला पाहिजे आणि त्याच्यावर तो फोटो किंवा व्हिडिओ गेल्याबरोबर संबंधित ज्या ठिकाणचा फोटो आहे त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला लगेच संदेश गेला पाहिजे आणि लगेच त्या ठिकाणी त्या मुलीला आणि त्या लोकांना ताब्यात घेतलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला जी मुलगी असा हात बोट वर करते, अशा वेळेस बाकीच्या लोकांनी लगेच त्या मुलीला विचारलं पाहिजे, तू कुठं चालली, तुझं नाव काय आहे, हे लोक कोण आहेत, तुझे नातलग आहेत का? ताबडतोब असं एक दोघांनी केल्याबरोबर लोकांनी घोळका करायचा आणि त्यांना हातात हात देऊन एक प्रकारचं संरक्षण द्यायचं, म्हणजे एक प्रकारची साखळी करायची. आणि तोपर्यंत बाकीच्या लोकांनी पोलीस स्टेशनला आणि तिथल्या संबंधित व्यवस्थापनाला कळवायचं आणि ते ताबडतोब त्यांना संरक्षण देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. ह्याच्याबरोबर दुसऱ्या एक सूचना मी शासनाला अशी करू इच्छितो की महिलांच्या आणि मुलींच्या ज्यावेळेस ते बाजारात जातात, फिरतात किंवा बसमध्ये प्रवास करतात, अशा वेळेस लेडीज बॅगवर दोन्ही बाजूला महिला हेल्पलाईन 181, पोलीस हेल्पलाईन 112, पुन्हा पोलीस 100 आणि चाइल्ड हेल्पलाईन 1098, दोन्ही बाजूला नंबर टाका ठळक अक्षरात. शाळेतल्या बॅगवर सुद्धा असे टाका नंबर, पाठीमागं बॅग टाकली की मुलांच्या हेल्पलाईन 1098, पोलीस हेल्पलाईन 100 किंवा 112. म्हणजे हे नंबर बघितल्यानंतर ज्या गुंड प्रवृत्तीचे वाईट व्यक्ती असतील ते नंबर बघून अरे नको, म्हणजे त्यांना कुठंतरी भीती आली पाहिजे, भीती पडली पाहिजे की काय नाही, ह्या मुलींना, ह्यांना, महिलेला यांच्याकडे नंबर आहे, ते ताबडतोब पोलीस स्टेशनला आपला नंबर देऊ शकतात किंवा आपला फोटो काढून देऊ शकतात. म्हणजे पुढं एखादी वाईट घटना, एखादा अनर्थ घडण्याची जी शक्यता आहे ते आपण रोखू शकतो. अशासाठी शासनाने यावर गंभीरपणे विचार करावा. आणि मी हे जेवढे जेवढे लोक माझा व्हिडिओ ऐकतायत त्यांना विनंती करतो की माझं हे यूट्यूब चॅनेल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या ग्रुपवर शेअर करा, महिलांनापर्यंत जाऊ द्या की जेणेकरून उद्याची येणारी संकट आपण आपलं टाळू शकतो. आपली बहीण असेल, आपली आई असेल, आपली मुलगी असेल, त्यांना जर वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.